कर्जाला कंटाळून दाम्पत्यानं नदीत उडी घेऊन संपवलं जीवन. त्याआधी सेल्फी घेतली व लोकेशन कुटुंबियांना पाठवले. नेमकं कारण काय बघूयात. आत्महत्या केलेलं दाम्पत्य सहारनपूरमधील असून हा व्यक्ती सराफ व्यावसायिक होता. गंगा नदीत उडी मारून आत्महत्या करण्यासाठी तो पत्नीसह मोटरसायकलवर शनिवारी रात्री हरिद्वारला पोहोचला. तेथे गंगा नदीवरील पुलावर दोघांनी एकमेकांचा हात हाती घेऊन सेल्फी घेतली व गंगा नदीत झोकून दिलं. पतीचा मृतदेह सापडला असून पत्नी बेपत्ता असून तिचा शोध घेतला जात आहे. सुसाईड करण्याआधी दाम्पत्यानं व्हॉट्सअपवर एक नोट पाठवली होती. त्यामध्ये लिहिलं होतं की मी कर्जाच्या दलदलीत असा काही फसलो आहे की बाहेर पडणे शक्य नाही. मरण्यापूर्वी आम्ही आमचा फोटो शेअर करत आहोत. पोलीस तपासात समोर आले आहे की या व्यावसायिकावर 10 कोटी रुपयांचं कर्ज होतं. आत्महत्या केलेल्या पतीचे नाव सौरभ बब्बर, वय 35 होते. ते कोतवाली क्षेत्रातील किशनपूर येथे राहत असून सौरभ घरातच श्री साई ज्वेलर्स नावाने दुकान चालवत होता. सौरभला दोन मुले आहेत. 12 वर्षाची मुलगी श्रद्धा आणि 10 वर्षाचा मुलगा संयम. सौरभचा मुलगा दिव्यांग असून 5 वर्षापूर्वी सौरभ व त्याचा लहान भाऊ विभक्त झाले होते. त्यानंतर सौरभ आपल्या आई वडिलांपासून वेगळा राहत असून लहान भाऊ आई वडिलांसोबत गोविंदनगर येथे राहत होता. सौरभ सोन्या चांदीसोबतच कमिटीचे कामं करत होता. कमिटीत लोक आपला पैसा जमा करत होते व व्याजासकट परत करत होते. दरम्यान सौरभचा व्यापार ठप्प झाला असून सौरभवर 10 कोटी रुपयांचं कर्ज झाले होते. लोक त्याच्याकडे पैशाचा तगाद लावत असून सौरभने ही गोष्ट आपली पत्नी मोना हिला सांगितली होती. त्यामुळे दाम्पत्य त्रस्त झाले होते. सुसाईड करण्यापूर्वी सौरभने आपल्या दोन्ही मुलांना सासू सासऱ्यांकडे सोडलं असून त्यांनी म्हटले होते की महत्त्वाच्या कामासाठी ते दोघे जात आहेत, आल्यानंतर ते मुलांना घेऊन जातील. त्यानंतर ते बाईकवरून हरिद्वारला आले व तेथे गंगा नदीत दाम्पत्याने आपले जीवन संपवले.